Sandhya Live, आवाज महाराष्ट्राचा.
नमस्कार, मी सेजल आणि तुम्ही पाहताय Sandhya Live. नागरिकांच्या गोपनीयतेला सर्वोच्च स्थान. आरोपींचा मोबाईल किंवा लॅपटॉप डेटा तपासण्यास सर्वोच्च न्यायालयाकडून बंदी सांगण्यात आली आहे. त्यांनी सप्टेंबर-नोव्हेंबर 2022 कालावधीत ग्राहकांचे सर्वेक्षण केल्यानंतर हा निर्णय घेतला होता. यामुळे दूरसंचार ऑपरेटर्स, ग्राहक आणि इतरांसोबत चर्चा केल्यानंतर यासंबंधी एक पत्र जारी करण्यात आलं होतं. तब्बल 15 कोटी ग्राहक अजूनही फीचर फोनचा वापर करतात. या वापरकर्त्यांची मूलभूत गरज ही व्हॉइस आणि SMS सेवा हीच असते असेही ट्रायने नमूद केलंय. ट्रायने सांगितलं की वेगवेगळ्या व्हॉइस आणि ओनली SMS voucher वयस्कर वापरकर्ते आणि खास करून ग्रामीण भागात राहणाऱ्या वापरकर्त्यांना उपयोगी ठरेल. ग्राहकांना निवडण्याचा अधिकार असला पाहिजे. यामुळे व्हॉइस केंद्रित वापरकर्त्यांच्या गरजा पूर्ण करणे, परवडणाऱ्या योजना, फ्लेक्सिबिलिटी आणि कस्टमायझेशन यासह मार्केट सेगमेंटेशन यासारख्या विविध बाबींमध्ये मदत मिळेल. माहितीच्या अभावामुळे विशेषतः ग्रामीण भागात वृद्ध लोक डेटा सेवा वापरण्यास कमी इच्छुक असतात असंही ट्रायने म्हटलंय. ट्रायने पुढील म्हटलंय की व्हॉइस SMS योजना त्या वापरकर्त्यांच्या गरजा पूर्ण करतील जे फक्त व्हॉइस कम्युनिकेशनला प्राधान्य देतात. यामध्ये त्यांना डेटा सेवा वगळण्याने स्वस्त सेवा मिळेल, ज्यामुळे त्यांना निवड करणे सोपे जाईल, तसेच ग्राहकही समाधानी होतील. याबरोबरच घरात ब्रॉडबँड वापरण्यास कुटुंबांसाठी डेटासाठी रिचार्ज करणे जड जाते. बँकांमध्ये दिलेल्या register mobile number, Aadhaar, ITR भरण्याकरता OTP मिळवण्यासाठी व्हॉइस आणि SMS पॅकची आवश्यकता असते. विशेषतः जर रजिस्टर्ड मोबाईल नंबर हा वापरकर्त्यांचा प्रायमरी नंबर असेल तर असेही असतंच. अशाच माहितीसाठी आमच्या Sandhya Live चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा.